नमस्कार, जय महाराष्ट्र. Maharashtra Sandesh News मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. भर रस्त्यात शाळकरी मुलींनी एकमेकांना केली केस उपटत पर्यंत लाथा बुक्कांनी मारहाण. social media वर एक खळबळजनक व्हिडिओ व्हायरल होत आहे. त्यात काही शाळेच्या मुलींमध्ये जोरदार राडा बघायला मिळत आहे. एवढेच नाही तर या मुली भर रस्त्याच्या मधोमध जोरदार वाद करत आहे. मात्र हा व्हिडिओ कुठला आहे हे अद्याप कळालेले नाही. या विद्यार्थिनींनी केली एकमेकींच्या केस उपटत मुलींची हाणामारी. व्हायरल होत असलेल्या व्हिडिओत तुम्ही पाहू शकता की काही मुली रस्त्याच्या एका बाजूला जमलेल्या आहेत. या मुलींमध्ये अचानक कोणत्या तरी गोष्टीवरून भांडणे सुरू होतात. या मुली एकमेकींच्या केस उपटत हाणामारी करत आहे. दोन मुली मिळून एकाच मुलीला मारत आहे, तर एक मुलगी त्यांना बघत आहे. या मुली एकमेकींना लाथा बुक्कांचा मार देखील देत आहेत. उभी असलेली मुलगी त्यांची भांडणे सोडवायचा प्रयत्न करत आहे, पण बाकीच्या मुली एकमेकींना मारण्यात व्यस्त आहेत. याचा व्हिडिओ तिथूनच जाणाऱ्या एका मोटरसायकल स्वाराने मोबाईल फोनमध्ये कैद केला आहे.